नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना? वाचायलाच पाहिजे. सध्या मित्रांनो आपला जो विषय आहे त्या विषयाकडे आपण जाणारच आहे, परंतु तत्पूर्वी आपल्याला एक माहिती की बाबा रे, आपल्या मे महिना म्हटलं आणि 1857 साल आठवतं का? 1857 साल मे महिन्यामध्येच, मे महिना 1857 साली मंगल पांडे खरं जरा चळवळ आणि ज्याला बंड म्हणतो ही त्यावेळी चालू झाली होती 1857 साली. आणि त्यामध्येच आता आपण मुंबईमध्ये राहतोय म्हणून मुंबईचा थोडासा एक इतिहास तुम्हाला सांगतो मित्रांनो. आत्ता आपण मुंबईमध्ये गेट ऑफ इंडियाला जाताना तिथे एक आपण ज्या मार्गाने जातो, आता मार्ग तुम्हाला सांगायचा म्हटलं तर एक हुतात्मा चौक लागतो. हुतात्मा चौक माहिती आहे का? तो हुतात्मा चौक, ते कोण होते हुतात्मे? दोन, ते सुद्धा त्या 1857च्या ह्या दशकामधलेच आहेत. एक गंगा केडिया आणि सय्यद हुसेन, एक हिंदू आणि एक मुसलमान. यांनासुद्धा त्यावेळेस जे ब्रिटिश होते त्यांनी तोफेच्या तोंडीला दिलं होतं. त्यावेळेसुद्धा हे बंडच केलं होतं, त्यांनी चळवळ निर्माण केली होती आणि त्यांना त्या ठिकाणी तोफेच्या तोंडीला दिलं होतं आणि ते शहीद झाले होते. आणि आपल्या शासनाने आत्ताच 2007मध्ये जो आपण हुतात्मा चौक म्हणतो त्याचं नामांकन केलं. ह्या हुतात्मा चौकाबद्दल मी एक थोडक्यात तुम्हाला माहिती दिली मित्रांनो. <clears throat> आपण व्हिडिओ जर प्रथमच पाहत असाल तर चॅनल आपला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनल कसा सबस्क्राईब करायचा, हा अशा प्रकारे चॅनल सबस्क्राईब करा. एक वेळेसच करायचा मित्रांनो, त्याला काय पैसे पडत नाहीत हो. एक वेळेस सबस्क्राईब करायचा आहे, आपल्या मित्रपरिवारांना पाठवायचा आहे, आपले नातेवाईक, आपले जे कोणी जवळचे आपले असतील, आपले शेजारी पाजारी, त्यांना आपला हा चॅनल नक्कीच दाखवा आणि आपला चॅनल हा जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचवा. चला तर मित्रांनो, आपण जाऊया आपल्या विषयाकडे. आजचा जो आपला विषय आहे मित्रांनो, राज्य कामगार विमा ESIC. ह्या ESICबद्दल आता आपणच सर्वत्र पेमेंट यायला सुरुवात झाली आणि आपले सुरक्षा पर्यवेक्षक म्हणजेच सुपरवायझर यांचेसुद्धा ESIC बंद झाली आणि मोठा गदारोळ आता माजलेला आहे. जसं की मागेच 6 महिन्यापूर्वी आपले वरिष्ठ सुरक्षा अधिकारी, हे सुरक्षा अधिकारी ह्यामधून कमी झाले होते, कारण तो जो स्लॅब आहे तो स्लॅब वाढल्यामुळे, पेमेंट वाढल्यामुळे त्याच्यातून ते बाहेर पडले. म्हणजे जे ESICचं जे कॅटेगरी आहे त्याच्यामधून ते बाहेर येतात. तसेच आता सुरक्षा पर्यवेक्षक म्हणजे आपले जे सुपरवायझर आहेत ते सुद्धा या महिन्यामध्ये बाहेर येत आहेत. <clears throat> मित्रांनो, तुम्हाला थोडंसं पाठीमागं घेऊन जातो आणि आपण ESIC संदर्भामध्ये, राज्य कामगार विमा या संदर्भामध्ये <clears throat> क्षमस्व, थोडं थोडं असं अधूनमधून होतं, समजून घ्या. काय झालं मित्रांनो, मागे थोडंसं घेऊन जाऊया आपण. ESIC नको, ESIC नको आणि ESICचा फायदा हा सुरक्षा रक्षकांना होत नाही आहे, त्यांच्या कुटुंबियांना तर होतच नाही आहे असं चित्र होतं. आणि आम्ही बराचसाच त्याच्यावरती सर्व संघटना प्रतिनिधी म्हणा किंवा हे सगळेजण आपण तुटून पडले होते त्याच्यावरती की ESICच नको आम्हाला. मित्रांनो, असे एक वेळेस बैठक आयोजित झाली होती, त्या बैठकीमध्ये सगळेजण होते <clears throat> आणि त्याच्यामध्ये मग ESIC नको तर मग दुसरं काय, मग इन्शुरन्स कंपनी किंवा अन्य काय, सर्वत्र तयारी हो एकदम जबरदस्त. आपले एवढे सुरक्षा रक्षक 20-25 हजार म्हटल्यानंतर त्याही कंपनीने त्यांचा प्लॅन बिन सर्व काय आणला होता. मग ते ज्यावेळेस प्लॅन आणला आणि ह्या सगळ्या काही गोष्टी समोर यायला लागल्या ना मित्रांनो, आणि मलाही एका आपले जे आम्ही ज्यांना आदर्श मानतो आणि खरोखर गुरुवर्य जे म्हटलं पाहिजे त्यांनी सांगितलं की बाबा ESICला ESICचा पर्याय म्हणून तुम्ही शोधताय, बरोबर आहे? म्हणलं हो बरोबर आहे. मग तशी एखादा आहे का काय शासनाकडे किंवा प्रायव्हेटमध्ये आहे का तसं काय? म्हणलं असेल ना, नसायला काय झालं, दुनियात भरपूर काय असतंय, असणार ना. तर म्हणाले तुला ESICबद्दल कितपत माहिती आहे? म्हणलं कितपत म्हणजे थोडंच, जे मंडळातून आम्हाला माहिती मिळते तेच, ह्याच्या पलीकडे ESICची कितपत माहिती आहे? मित्रांनो, ज्यावेळेस ESICबद्दल माहिती सांगायला सुरुवात केल्यानंतर मी सुद्धा थक्क झालो आणि हळूहळू जाणवायला लागले की ESICबद्दल हे इतकं सर्व काय आहे त्याच्यामध्ये. आणि मग कामगार नेते आपले लक्ष्मण भोसले साहेब यांनीसुद्धा पुढाकार घेऊन ESIC संदर्भात जनजागृती आपल्या सुरक्षा रक्षकाकडून झाले पाहिजेत. मला म्हणले की प्रवीण, आपण जो ESICला ज्याला माहिती आहे त्याला बोलूया, आपल्या संघटनेमध्ये बसून ESIC संदर्भात माहिती आपण सगळ्यांना देऊया. भरपूरशी ESICची माहिती आहे की ती सुरक्षा रक्षकाच्या परत खरी पोचतच नाही आणि त्याचा लाभ म्हणून घेता येत नाही, माहिती अभावे तो लाभ घेता येत नाही. क्लेम कशा पद्धतीने करायला पाहिजे, त्याला काय काय कागदपत्र जोडावी लागतात, ते कशी स्टेप बाय स्टेप जोडावे लागतात हे माहिती नाही आहे. आपला लोकल डॉक्टरकडून आपल्याला हॉस्पिटलमध्ये जायचं असलं तर त्याच्या संदर्भात काय आहे, प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये ॲडमिट व्हायचं असलं तर त्याच्या संदर्भामध्ये काय आहे, एवढंच आपल्याला माहिती आहे. काय इलाज असेल, काय दवापाणी असेल, एवढंच माहिती आहे. अहो ह्याच्या पलीकडंसुद्धा आहे. ESIC आपल्याला जर मृत्यूपश्चात त्या कुटुंबाचं जर पालनपोषण करणारं कोणी जर नसेल, <clears throat> pension योजना चालू होते. एखाद्या जो व्यक्ती असेल त्याचा अवयव निकामी झाला असेल, समजा हात किंवा पाय किंवा काय, तर त्याच्या पर्सेंटेजनुसार, त्या अवयवाच्या पर्सेंटेजनुसार त्यालासुद्धा पेन्शन योजना ही चालू होते. इतकी छान आहे. म्हणजे बऱ्याचशाच आणखीन आहेत मित्रांनो जे क्लेम कोरोना काळामध्ये तर आमचे सहकारी आहेत, ते कोरोना काळामध्ये त्यांचं जे प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये होते त्यावेळेस <clears throat> त्यांचं बिल झालं होतं.
2-3 लाख रुपये तर तुम्हाला माहिती आहे त्यावेळेचं बिल कसे आहेत. तर ते सुरक्षा रक्षकाने क्लेम केल्यानंतर त्याला ते मिळाले मित्रांनो, बरं का. काय पर्सेंटेज त्याच्यामध्ये होतात कट, असं नाही आहे, <clears throat> परंतु ते त्यांना मिळाले. भरपूरशा योजना आहेत. महिलांनासुद्धा, आमच्या महिला सुरक्षा रक्षकांना ते योजना माहीत नाही आहेत. जे मेटर्निटी लीव टाकतात त्याच्या लीवचं पेमेंटचं काय असतं, मेटर्निटी लीव म्हणजे आपल्या माहिती असेल कदाचित, चला आपण पुढे जाऊया, माहिती असेल असं गृहीत धरून आपण पुढे जाऊया की त्याची टाकल्यानंतर त्याचं काय आहे, महिलांना विशेष काही सुविधा आहेत का? आहेत ना मित्रांनो, पण ते माहिती आहेत का? नाही आहे माहिती. मग ESIC आम्हाला इतकं हे झालं की मित्रांनो, आत्ताच मध्यंतरी आम्ही उदाहरण पाहिलं की ESICला काही लिमिट असतं का? आपण हॉस्पिटलमध्ये एखादा आपला पेशंट असेल तर त्याच्यासाठी काय लिमिट आहे का मित्रांनो? नो लिमिट. कितीही बिल होऊ दे, ESIC पे करतं आणि तुमचा इलाज जोपर्यंत होत नाही तोपर्यंत सर्व काय ते ESIC देतं. <clears throat> इतकी छान सुविधा आहे मित्रांनो. आता जो आपण कामगार मंत्री महोदय सुरेश खाडे साहेब यांच्या बैठकीमध्ये जो त्यावेळेस कामगार मंत्र्यांनी आणि आमचे बदलापूरचे आमदार किसन कथोरे साहेब यांच्या पत्रावरती जी बैठक आयोजित झाली होती, आपले संघटनेचे सर्वच पदाधिकारी तिथे होते, संघर्ष समितीचे सर्व तिथे मेंबर्स होते, कामगार प्रतिनिधी तिथे होते. आणि त्यावेळेस कामगार मंत्री महोदयांनी सांगितले की ESIC आपण राज्य कामगार विमा हे जे हॉस्पिटल्स आहेत हे प्रत्येक जिल्ह्यामध्ये मल्टीप्लस म्हणजे ज्या ठिकाणी ऑपरेशन वगैरे सर्व काय होईल अशा जे काय आपल्याला करायचं आहे ते काम चालू झालेलं आहे, असं त्यावेळेस त्यांनी बैठकीमध्ये सांगितलं होतं की जागा वगैरे सर्व खरेदी करून काम चालू आहे प्रत्येक ठिकाणी. आता संपूर्णतः सर्वत्र जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये तुम्हाला त्या हॉस्पिटल्स भेटतील आणि आपण एक्सटर्नल हॉस्पिटलसुद्धा जोडायचं काम चालू आहे असे सुद्धा त्या बैठकीमध्ये. आता ते काय म्हणजे खाण्याची गोष्ट नाही, काल बोलले की आज लगेच झालं, भरपूर कालावधी असतो. त्या हॉस्पिटलचं बिल आणि त्या हॉस्पिटलचे जे कॅटेगरीज आहेत आणि ESICचं काय आहेत ते ताळमेळ म्हणजे डॉक्टर पॅनल वगैरे ते सर्व म्हणजे वेळ लागतो, त्या सर्व काही गोष्टी लगेच होत नाहीत, पण तेही जोडण्याचं त्यांनी त्यावेळेस आश्वासन दिलं होतं आणि त्यांचं ते प्रयत्न, आश्वासन म्हणजे प्रयत्न ते चालू आहेत, तेही माहिती येईल. आपल्या इथे आपल्या सुरक्षा रक्षकांना, बऱ्याच सुरक्षा रक्षकांना जे हॉस्पिटलाइज वगैरे होते त्यांना मी विचारलं की तुम्हाला ESICकडून कशा काय सुविधा मिळाल्या, तर हां साहेब आम्ही ह्या ह्या गोष्टी केल्यानंतर आम्हाला मिळाल्या. मग मित्रांनो असं एवढं चांगलं जे काही गोष्टी असेल आणि मग त्याच्यातून जर आपल्याला त्याचा काही लाभच मिळत नसेल, आपण बाहेर जर जात असेल तर काय होत चित्र, किती परिस्थिती आपली वाईट म्हणावं लागेल. कारण जे सुरक्षा पर्यवेक्षक निघाले, ऑफिसर निघाले, त्यांना हा मंडळातून त्यांना थोडेफार जी काही मदत आहे ते आहे मदत. गेल्या व्हिडिओमध्ये मी संपूर्णतः माहिती त्याची दिलेलीच आहे, स्पेशल व्हिडिओज त्याच्या संदर्भामध्ये केलेला आहे मी, तर ते आहेच आपल्या चॅनलमध्ये. परंतु असं जर आपले सुरक्षा पर्यवेक्षक झाले तर उद्या सुरक्षा रक्षकसुद्धा जातील आणि ESICला सुरक्षा रक्षक मंडळ जे काय आपलं सुरक्षा रक्षक प्रत्येक पेमेंटमधून आपली काही जमा रक्कम होते, जे इन्शुरन्स तौर त्या ज्या जमा होतात ती रक्कम करोडोमध्ये आहे मित्रांनो, बरं का. 1.5 कोटीच्या 2 कोटीच्या आसपास ती रक्कम आहे. ती ESICला आपण अशा सुरक्षा रक्षक मंडळ हे पे करतं. इतकं सारं काही जमा होतं आपल्या, कारण आपल्या जे सुरक्षा रक्षक पगार करतात त्याच्यातून आणि जे काही आपलं लेवीमधून दोन्ही म्हणजे मालकाकडून आणि याच्याकडून असे दोन्ही ते जे काही रक्कम असेल आपली 200-250 रुपये 300 रुपये आणि ते असं मिळून ते 500-600 रुपये जी रक्कम असेल ती जमा होते आणि ती जमा झालेली रक्कम ESICला अदा होते. त्याच्यातून आपल्या सुरक्षा रक्षकांना त्यांच्या कुटुंबियांना ती काही जी काही मदत असेल ती मदत तो व्यक्ती घेत असतो ज्या ज्या वेळेस ती मदत लागते. <clears throat> मग ESICचं मध्यंतरी आधार कार्ड लिंक आलं, त्याच्या संदर्भामध्ये सुद्धा आम्ही सुरक्षा रक्षकांना अवेअरनेस केलं, व्हिडिओज बनवले. आपल्या सुरक्षा रक्षक मंडळामध्ये येऊन ते ESICचं ऑफिसर जे काही अधिकारी आहेत ते येऊन बसायचे, त्यांनी आपला पर्सनल नंबर सर्वांना दिला की बाबा रे तुम्ही ह्याच्यावरती मला कॉल करा आणि तुमचं आम्ही सर्व काही बसल्या बसल्या इथं करत जाऊ, तुम्हाला लांब नाही येता येत आहे किंवा तुमच्या कुटुंबाकडून तुमच्या सगळ्या काही गोष्टी होत नाही आहेत, ते सुद्धा त्यांनी केलं. कारण गरज आहे मित्रांनो, ESICला सुद्धा गरज आहे. मग आपल्या हितेमध्ये सुरक्षारक्षक ज्या काही संघटना प्रतिनिधी आहेत त्यांचं काम काय आणि सुरक्षारक्षक मंडळाच्या अध्यक्षांचं काय, आता या ठिकाणी येऊया आपण. सुरक्षारक्षक मंडळाच्या अध्यक्षांनी ऑलरेडीच पत्रव्यवहार वगैरे करून <clears throat> बैठकसुद्धा झालेली आहे, सर्व काय झाले. आता त्यांनी ते केंद्रामध्ये पाठवले, जे ESICचं असं सांगण्यात आलं की हे सर्व काय आम्ही वरती जे मेन ऑफिस आहेत त्या ऑफिसमध्ये सर्व काही पेपरवर्क वगैरे जे काही ते केलेलं आहे आणि ते स्लॅब जो आहे तो वाढून नक्कीच मिळेल <clears throat> अशी खात्रीलायक त्यांनी माहिती आपल्याला दिलेली आहे की हां ते येईलच असं सर्व काही. असे अध्यक्षाने सुद्धा आपल्याला सांगितले की हां अशी काही चर्चा झालेली आहे आणि त्याच्यामधून असं असं त्यांनी सांगितलेलं आहे आणि ते होईलच असं. परंतु ते कधी होईल काय होईल आता होईल म्हणजे कालांतराने ते थोड्या दिवसामध्ये होईलच. नाही झालं तर आपण सर्व जणांचंच बंद करून टाका की, आहे की नाही साहेब, पैसेच द्यायचं बंद करा <laughs> म्हणजे ते एकदम करतील. चला हा मजेचा भाग झाला मित्रांनो, असं काही करता येत नाही. आपण जाऊया आता सुरक्षा आपले जे काही संघटना प्रतिनिधी आहेत, महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक आणि जनरल कामगार संघटनेचे अध्यक्ष लक्ष्मणराव भोसले साहेब यांनी याबाबत नेहमीच ते सुरक्षा रक्षकांना सांगत असतात आणि ठणकावून सांगत असतात आणि रागवून पण कधी कधी सांगत असतात आणि डोक्याला पण कधी कधी हात लावतात, <laughs> अरे हे तुला माहीत नाही का. बऱ्याचशाच सुरक्षा रक्षकांना माहीत नाही तर त्यांच्या कुटुंबियांना काय माहीत असेल. अनुकम तत्वावरती आत्ता आपल्या सुरक्षा रक्षक मंडळामध्ये ज्या सुरक्षा रक्षकांचं कुटुंब त्या ठिकाणी येतं त्यांना काहीच माहिती नसतं मित्रांनो.
काही माहिती नाही. सुरक्षा रक्षक मंडळाबद्दल तर थोडीफार माहिती असेल, पण ESIC संदर्भात काहीच माहिती नसते, काहीसुद्धा त्यांना माहिती नाही किंवा काही नाही. आणि तिथं आल्यानंतर मग त्यांना मार्गदर्शन करावं लागतं, त्यांना सांगावं लागतं त्या ठिकाणी कसं आहे काय आहे, त्यांना ती मदत करावं लागते. आणि संघटना प्रतिनिधी म्हणून ते नक्कीच ह्याच्यामध्ये पुढाकार घेऊन त्या सर्व काही गोष्टी त्यांना सांगत असतात. आणि बरोबर एकाच वेळेस सगळं काही सांगत नाहीत, त्यांना म्हणतात की तुम्हाला एवढं सांगितलं ना, कारण हे डोक्यावरून काय जाण्याच्या तर एवढंच वरनं जाते हो, इथून इथं गेलं तर वेगळं भाग असं असतं ते. म्हणून एकाच वेळेस सगळ्या काही गोष्टी सांगायच्या नाहीत. ते सांगतात की तुम्ही ह्या वेळेस या, तुम्हाला एवढं, मग तेवढंच जाऊन तुम्ही ते करून या, नेक्स्ट टाईमला या, मग नेक्स्ट टाईमला तुम्हाला ते पुढची स्टेप सांगू. अशा पद्धतीनं ते स्टेप बाय स्टेप बाय सगळं काही माहिती त्यांना सांगत असतात. आणि त्या त्या पद्धतीनं जे जे कोणी आपले सुरक्षा रक्षकाचे जे कुटुंब वगैरे गेलेत त्यांना चांगला लाभ झालेला आहे. त्यांना जाऊन विचारा मित्रांनो की तुम्हाला लाभ झाला की नाही या मार्गदर्शनामुळे. नक्कीच झालेला मित्रांनो. आपले भोसले साहेब इथंच थांबले नाहीत मित्रांनो. मागे एक पत्र त्यांनी जाहीर केलं होतं आणि पत्र दिलं होतं जाहीर, सॉरी बरं का, हे सर्व काय आपल्या जाहिराती आणि आत्ता जे चाललं निवडणुकाचं जाहीर सभा जाहीर ते जाहीर येते की काय असो, असं काही नाही. आणि जे पत्र मागे माझ्याकडे जर ते पत्र असेल तर मी तुम्हाला स्क्रीनवरती पत्र दाखवतो की सुरक्षा रक्षक मंडळाचे सुरक्षा रक्षक आमचे एवढ्या प्रमाणामध्ये आहेत आणि ते प्रत्यक्ष ठिकाणी विखुरलेले आहेत मुंबईमध्ये. म्हणूनच सुरक्षा रक्षक मंडळाकडे आणि ESIC राज्य कामगार विमा यांच्याकडे मागणी केली होती. काय मागणी केली होती या पत्रामध्ये की आमचे सुरक्षा रक्षक इतके आहेत आणि ते सुरक्षा रक्षक मंडळामध्ये येतात, तद्वत आम्हाला सुरक्षा रक्षक मंडळाच्या आसपास त्या भागामध्ये सानपाडा या ठिकाणी आपलं ESICचं एक डॉक्टर पॅनल म्हणजे हॉस्पिटल छोटंसं, तिथं औषधालय. आता औषधालय म्हटल्यानंतर जे आपलं औषधालय म्हणजे काय वेगळं काय म्हणतात त्याला, औषधालय म्हणजे औषधं जे भेटतं ते मेडिकल, मेडिकल मला पण असं असं कधी कधी होतं, समजून चला. <laughs> मेडिकल ते औषधालय त्या ठिकाणी उपलब्ध करून द्या. कुठे आहेत का आत्ता तुम्हाला माहिती आहेत का? कुठेच नाही आहेत मित्रांनो. मी जेवढं फिरतो, जेवढं मला माहिती आहे तेवढं माझ्याही पाहण्यामध्ये कुठे येत नाही. मी ज्या ज्या ठिकाणी जातो त्या त्या ठिकाणी चौकशी करत असतो. तुम्हीसुद्धा चौकशी करा त्या पद्धतीने आणि माहिती असेल तर आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये नक्की लिहा. औषधालय आणि डॉक्टर पॅनल म्हणजे जो सुरक्षारक्षक आपला त्या ठिकाणी येईल तो तिथे इलाजही करेल आणि त्याला तिथून औषधही मिळतील, त्याच्या कुटुंबाला एकाच ठिकाणी आणता येईल आणि तिथून जे काय आहे ते पुढे सर्व काही गोष्टी करता येतील. त्याला जर मोठं काय करायचं असेल तर तिथून ते पुढे जाऊन त्याच्या मार्गदर्शनानुसार ते करू शकतात. 5 डॉक्टर आणि तिथे ठेवा आणि सर्व काही करा असं एक त्यांनी पत्र दिलं होतं. त्याच्यावरतीही सुद्धा ते ESICमधून पत्र त्यांचंसुद्धा उत्तर आलेलं आहे की हा आम्ही ह्याच्यावरती विचारविनिमय करून आणि नक्कीच आपल्याला याच्यातून लाभ होईल अशी आमची धारणा आहे आणि आम्ही ते नक्कीच करू असं त्यांनी त्याच्यामध्ये पत्रामध्ये उल्लेख केलेला आहे.
मित्रांनो, एवढंच नाही तर आपलं जे काही क्लेम करतो ना आपण, आता क्लेम करायचं म्हटलं तर ज्या ठिकाणी तुम्ही राहता त्या ठिकाणी तुम्हाला आता बदलापूरमध्ये म्हटलं तर उल्हासनगरमध्ये जायला लागेल, मुंबईमधले नवी मुंबईचं धरलं तर नवी मुंबईमध्ये जावं लागेल, मुंबईमधलं धरलं तर वरळीमध्ये जायला लागेल, काही मुलुंडमध्ये जावं लागतं. असं लोकल ऑफिसला जावं लागतं, ज्या ठिकाणी सुरक्षा रक्षक ज्या विभागातला आहे त्या ठिकाणी तिथं जावं लागतं आणि ते करावं लागतं. तेही एकाच ठिकाणी घेऊन या, सानपाड्या ठिकाणी तिथेच जाईल. नाही मंडळामधून तुम्ही ते P4 घेऊन या, मग आम्हाला हे कागदपत्र पाहिजेत ते कागदपत्र पाहिजेत. सुरक्षा रक्षक तिथून इकडे जातो रे बाबा रे, त्याची फापलत होते तिथून येते ते. आणि सुरक्षा रक्षक असला तर ठीक होईल, तो जर हॉस्पिटलाइज असेल आणि त्यांच्या कुटुंबांना किती धावपळ होईल मित्रांनो. आणि मग त्याचं काय विचारणं होईल की कसलं हे काय करायचं, आमची परिस्थिती काय चालली आणि आम्हाला धावपळ करायला लागते. ही धावपळाने सगळी होऊ नये मित्रांनो, याकरिता एकाच ठिकाणी ही संकल्पना आपले कामगार प्रतिनिधी लक्ष्मणराव भोसले साहेब यांनी हे लावून धरलेली जी काही गोष्ट आहे आणि मला वाटतं नक्कीच त्याच्यावरती परत एक पत्रव्यवहार करून ती ESIC आणि सुरक्षा रक्षक मंडळाच्या अध्यक्षांना रिमाइंडर करतील आणि आपल्यासमोर चांगली बातमी नक्कीच घेऊन येतील. जे आता आपण जे ऐकतोय त्याच्या संदर्भामध्ये सुद्धा ते नक्कीच प्रयत्नशील आहेत आणि ते त्यांच्या प्रयत्न म्हणजे ते 101% प्रयत्नशील असतात आणि ते नेहमीच त्या ह्याच्यामध्ये जातात. परंतु आत्ता जे इलेक्शन वगैरे हे ज्या काही गोष्टी आहेत ह्या झाल्यानंतर आपल्याला ते पाहायला मिळेलच की कशा प्रकारे ESIC संदर्भामध्ये चर्चासत्र सुरू होतं, त्यांचं चर्चा होते की नाही, ते स्लॅब वाढवून मिळतात की नाही आणि आम्हाला एकाच ठिकाणी या आमच्या सुरक्षा रक्षकांच्यासाठी त्यांच्या कुटुंबियांसाठी एकाच ठिकाणी आम्हाला हॉस्पिटल्स आणि तुमचं क्लेम जे आपण करतो, जे कागदपत्र जमा करतो ते आम्हाला एकाच ठिकाणी करा, ही जी मागणी आहे ते मित्रांनो मागणी लावून धरली पाहिजे आणि सर्व सुरक्षा रक्षकांनी त्यांना पाठिंबा दिला पाहिजे. आम्ही काय करतो, फक्त कमेंट्स बॉक्समध्ये आणि किंवा व्हॉट्सअप फेसबुकद्वारेच आम्ही त्यांना प्रोत्साहन देतो. मित्रांनो, त्या ठिकाणी येऊन तुम्ही त्या जे काही संघटना प्रतिनिधी असतात त्यांना येऊन भेटत जाते, गोष्ट सांगत चला. कधी मंडळामध्ये आला असेल कसल्या पेमेंटच्या संदर्भामध्ये किंवा काय घेऊन जाण्यासाठी आला तर नक्कीच आपल्या संघटनेला भेट देत चला आणि संघटनेमध्ये भेट दिल्यानंतर आवर्जून ही गोष्ट सांगत चला की साहेब तुम्ही जो जो हा विषय घेतला तो खरोखरच नक्कीच चांगला आहे आणि आमचा त्याला पाठिंबा आहे, तुम्ही कधी पण आम्हाला आवाज द्या, आम्ही या विषयात ह्या सर्व काही गोष्टीमध्ये रस्त्यावरती उतरल्याशिवाय राहणार नाही मित्रांनो. असं आश्वासन दिल्यानंतर त्यांनाही ऊर भरून येणार हो त्यांचं आणि ते याच सर्व काही गोष्टीसाठी भुकेले आहेत मित्रांनो. प्रेम द्या आणि प्रेम घ्या याच्यासाठीच आहे सर्व. आणि सुरक्षा रक्षकांनी एकत्रित येणं आणि एकत्रित लढा देणं हा एकमेव आत्ता काळाची गरज आहे मित्रांनो. आलंच पाहिजे आणि लढलंच पाहिजे. आता लढण्या वाचून गत्यंतर नाही, त्यामुळे लढलेच पाहिजे. आणि लढण्यासाठी आपल्याला सर्व सज्ज झालं पाहिजे, आपला पाया मजबूत केला पाहिजे. आपण अजून कुठे आहोत, काय आहोत याची थोडीशी चाचपणी करायला पाहिजे. आम्ही जे काय करतो ते बरोबर करतोय का, इतर सर्व गोष्टींचा विचार केला पाहिजे. काय खरं काय खोटं करा मित्रांनो, सगळं काय विचार करा, कोण काय काम करतं कोण काय नाही करत हेही करा, पण विचार तरी करा. आम्ही म्हणतो विचार करून विचारा, उतरा मैदानामध्ये, या समोरासमोर येऊन भेटा, विचारा.
अहो काय चाललंय काय नाही चाललंय, खरोखरच ही गोष्ट आहे का, पडताळणी करा मित्रांनो. आणि मगच आपण ह्या पुढे पुढे जाऊ शकतो. ह्या सगळ्या काय गोष्टी पुढे पुढे घडत जातील, सर्वांनाच आनंद येईल. सध्या जे काही सुरक्षा पर्यवेक्षक असतील त्यांनी मित्रांनो विचार करायचं काम नाही आहे. त्यांचं 6 महिने जर आता तुमचं जर कटिंग बंद झालं असेल, ज्याला कटिंगच म्हणतो आपण, पेमेंट जर ते तुमचं ESICचं कट झालं नसेल, तुम्हाला ती सुविधा मिळत नाही अशी नाही आहे. तुम्हाला 6 महिने बरं का मित्रांनो, 6 महिने ती सुविधा मिळणार. तुमचे क्लेम असू देत, तुम्ही हॉस्पिटलाइज असू देत, तुम्ही काही असू देत मित्रांनो, तुम्हाला सुविधा मिळणार आणि द्यायलाच पाहिजे बरं का. जर नाही दिली, एका व्यक्तीने असं मला सांगितलं होतं की माझं ESICचं कट झाल्यानंतर मी कट बंद झालं आणि मी महिन्यानंतर मी एक क्लेम केला आणि क्लेम केल्यानंतर त्यांनी सांगितलं की तुम्ही P4 घेऊन या मंडळामधून. मग ते P4 वगैरे जमा केल्यानंतर म्हणले नाही तुमची आता ESIC बंद झाली, तुम्हाला आता ESIC मिळणार नाही. अरे असं कसं काय, 6 महिने असताना 6 महिने अजून आहेत ना. म्हणजे अशा काही चुकीच्या गोष्टीसुद्धा घडतात मित्रांनो आणि माहिती अभावीसुद्धा काय काय गोष्टी घडत असतात. त्या अधिकाऱ्यांनासुद्धा काय ते ESIC अधिकारी असेल त्यांना कितपत माहिती आहे का ते गुमराह करतात. आणि सुरक्षा रक्षक मंडळामध्ये जे काही ESICचे बसलेले आहेत ते आता मला तर काय कळत नाही, ते आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाचे अध्यक्षांनी त्यांना कशाला ठेवलं आहे, आमचे काही ते कामच करत नाहीत हो. आमच्या सुरक्षा रक्षक येतात आणि त्यांना काय माहितीच व्यवस्थित देत नाही आहेत. माहिती व्यवस्थित देत चला, भले तुम्ही जे काही फक्त येतात ESICचं कार्ड पाहतात आणि त्याचं नाव अपडेट, तेही चुकीचं असतं ESICमध्ये. आता काही लोकांचे झालेलं नाही आहे, त्याचं का झालं नाही बाबा, तर त्याला समजावून सांगा ना की बाबा रे तुझं हे नाव डिफरंट आहे ह्याच्यामध्ये, आमच्यामध्येच हे नाव आहे, तुझ्या आधार कार्डवरती हे नाव आहे, त्यामुळे मिसमॅच नावामध्ये असल्यामुळे ते नाव त्या लिंक न झाल्यामुळे तुला सुविधा मिळणार नाही आहेत, असं तुम्हाला सांगायला काय होतं, असं सांगू शकत नाही आहे का हो? कायच्या काय बोलत जातं, जाऊ द्या. असो मित्रांनो, तुम्हाला काही माहिती मिळत नसेल तर आपल्याकडे सर्व काही माहिती आहे मित्रांनो, तुम्हीही माहिती घेत चला, आपणही माहिती देतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून. व्हिडिओ आपला जास्तीत जास्त होतोय, पुढं पुढं होतोय, काळजी करू नका. आपला जो काही थीम आहे, जो काही विचार आहे ते चाललेत, चांगल्या पद्धतीने चाललेत, तुम्ही चांगल्या पद्धतीने चालवताय आणि पुढे पुढे घेऊन चला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका हो. चॅनल जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचवा. उन्हाळ्याचे दिवस आहेत, काळजी घ्या मित्रांनो आपली. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.